नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 जून 2025, वार रविवार. बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज बऱ्याच ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. तसेच महाराष्ट्रातील काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस कालच्या दरम्यान पाहायला मिळाला आहे. मात्र कालच्यापेक्षाही जास्त मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज असणार आहे. हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस होणार आहे व तसेच कोणत्या भागात ढगाळ वातावरण असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहताय पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज संपूर्ण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, माजलगाव, परभणी, सिल्लोड, धाराशिवच्या सर्वत्र आसपासच्या परिसरांमध्ये मोठी अतिवृष्टी तसेच वादळी वाऱ्यासह पाऊस आज या भागात होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तसेच महाराष्ट्रातील काही भागात हलक्या ते मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही भागात मोठा मुसळधार पाऊस होईल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, विटा, कराड, जत, इस्लामपूर, कोल्हापूरच्या काही परिसरात आजच्या दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर अहिल्यानगर, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, अक्कलकोट या भागात मात्र मोठ्या विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस आज दुपारनंतर होऊ शकतो. मात्र कोकणात सर्वत्र आज मोठी अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, अलिबाग, उल्हासनगर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार त्यासोबतच कोकण किनारपट्ट्यातील इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह पाऊस आज पाहायला मिळेल. मित्रांनो, त्यासोबत उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, अमळनेर, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री आणि दुपारपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच विदर्भात पाहिले असता अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, पुसद, लोणार, हिंगोली, खामगाव, पूर्णा, पातूर, मेहकर या परिसरांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस या भागात आज दुपारनंतर होईल. तर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या परिसरांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होईल. मित्रांनो, आज होणाऱ्या पावसांमध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण जास्तच राहू शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी आणि तसेच आजपासून पुढील 2 ते 3 दिवस हा राज्यातील पावसाचा जोर काहीसा जास्त राहणार आहे, हे देखील शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावे. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.